अरे मम्मी, तू अगं अचानक आलीस? पाय पड. खुश राहा, खुश राहा. ये ना मम्मी, ये ये मध्ये ये. सुनबाई, कोण आहे दारावर? सासूबाई, माझी मम्मी आली. हो, इनबाई आली का? नमस्ते वहिनी. अहो, तसं तर तुम्ही माझ्या पाया पडावं लागतंय. हो वहिनी, पण आपण दोघी तर एकाच वयाचे आहेत, मग बरोबरीचे झालो ना. बरोबर बरोबर कसं? अहो, मी पोराची आई आहे, तुम्ही पोरीची आई आहे, आणि आपली बरोबरी कशी होते? जाऊ दे आता, जबरदस्तीनं कुठं पाया पडायला लावायचं. अन अचानक यानं कसं काय केलं? हो, इथं जवळपासच माझ्या मैत्रिणीने ना एक नवीन घर घेतलंय ना, मग तिच्या घराची पूजा होती, त्यासाठी मी आले होते. मग म्हणलं आता एवढ्या जवळ आले तर तुम्हाला भेटूनच जावं. मम्मी, धर पाणी. हा. बाई, जुनी लोक लई इमानदार. अहो, जुनी लोक तर ना लेकीच्या गळ्यात साधं पाणी सुद्धा पित नव्हते. नको पोरी, मी सगळं चहा पाणी वगैरे सगळं करून आले तिकडं. बरं वहिनी, अजून काय चाललंय मग? आता त्यात काय सांगायचं बाई तुम्हाला? अहो, तुम्हाला तर चांगलंच कळतंय, माझ्या या घराला शोभण्यासारखी सूनच भेटली नाही मला. जाऊ दे आता, जसलं पदरात पडलंय तसलं मानून घ्यायचं. पहिलेचे लोक तर असं लेक मातेच्या घरी जाताना ना कधी असं रिकाम्या हाताने जात नव्हते. पहिल्याच्या रीती परंपरा लय चांगल्या होत्या, पण पहिल्या लोकांसारखा समजूतदारीपणा आता कुठे बघायला भेटतंय हो. अहो नाही नाही वहिनी, मी तुमच्यासाठी, माझ्या लेकीसाठी आणि जावाई बापूसाठी कपडे घेऊन आले, रिकामी नाही आले मी. सुनबाई, जा तुझ्या आईसाठी काय तर चहा नाश्ता काय तर घेऊन ये. हा, घेऊन येते आता. ही बघा, ही साडी तुमच्यासाठी आणली, बघा कशी आहे.
这你别笑。
कपडा काय एवढा भारी नाहीये, पण आता तुम्ही एवढ्या आवडीने आणले तर घेते ठेवून. मम्मी, चहा नाश्ता कर.
हे अगं येडे, आता ती शेव कसा खाणार? हा, शेव खाण्यासाठी चमचा दिलीस का तू? इन बाई, अहो तुमच्या लेकीला तर काहीच कळत नाही बाई. हो, शहरात कसं राहायचं असतंय कसं नाही काय कळत नाही बाई हिला. शेवटी खेडेगावात राहिलेली आहे ना तुमची पोरगी. हो, शहरात राहणाऱ्या एवढ्या मोठ्या घरामध्ये तुम्ही तुमची पोरगी दिली, पण शिस्तच शिकवायला विसरलो तुम्ही तिला. आता बघा बरं, शेव आणलंय प्लेटामध्ये, पण त्याच्यात साधा चमचा सुद्धा टाकला नाही तिने. खायचं कसं ते? मी घेऊन येते लगेच चमचा. काय करायचं आता, घराला शोभण्यासारखी सूनच भेटली नाही मला. वहिनी, हे माझ्या लेकीसाठी आणि जावयासाठी कपडे आहेत बघा ह्याच्यात. कपडे तर बघितले हो, पण जावायला शेवटी पण द्यावी लागते का? असं नुसतं पीसच देणार तुम्ही? मला पण नुसती साडीच घेतली तुम्ही. आता साडी घेतल्यावर तर बांगड्या भराव्याच लागतात ना, मग बांगड्या कधी भरणार? मी तर बाई ते बांगड्या बिंगड्या भरल्याशिवाय मी कुठलाच आहेर मान्य करत नाही. वहिनी, आता एवढं तर काय माझ्या ध्यानात राहिलं नाही हो. तुम्ही एक काम करा, हे 200 रुपये घ्या आणि तुम्ही बांगड्या भरून घ्या. हे काय 200 रुपये? 200 रुपयामध्ये कुठं चांगल्या बांगड्या येत्या? हे एक काम करा, हे अजून 300 रुपये घ्या, म्हणजे 500 रुपये मध्ये येतील बांगड्या. हा, 500 मध्ये तर येतील बांगड्या. आणि हे जावाई बापूंच्या शेवटीसाठी 1000 रुपये घ्या. माझ्यासाठी म्हणल्यावर 500 रुपये दिले आणि जावायला म्हणल्यावर 1000 रुपये देताय. मी तर बाई आई आहे त्याची, म्हणजे माझा मान मोठा आहे त्याच्यापेक्षा. बर, हे अजून 700 रुपये ठेवा तुम्हाला. आता जरा बरोबर हिसाब. पण मम्मी, तुला एवढा खर्च करायची काय गरज होती? आता दिवाळीत तर तू सगळ्यांना कपडे घेतलंस ना, काय गरज आहे म्हणजे? अगं ती मान आहे, रीत रिवाज आहे ती. हा काय बाई, बरोबर आहे का नाही? कारण लेकीच्या घरी जेवढं देईल तेवढं कमीच असतंय. मग ते खर्च एवढा मोठा झालाय, कुठे खर्च झाला एवढा?
बाई, मी का तुम्हाला पैसे मागितले का? हा? पण ही तर परंपरा आहे आपली, त्याच्यामुळे हे करावं लागतंय आपल्याला. अहो, आपल्या जुन्या लोकांनी ही रीतिरिवाज केले तर काय तर विचार करूनच केला असेल ना. मग आता त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे तर आपल्याला राहावंच लागतंय. हा नाही ग बाळा, हे आपले जुने रीतिरिवाज आहेत आणि ते आपल्याला पाळावेच लागतात. तुम्ही जे काय बोलले ना वहिनी ते सगळं बरोबर आहे. बरं, तू नाश्ता करून घे. बर. पहिलेचे लोक तर असं लेकीच्या घरात ना अन्नाचा एक कण सुद्धा खात नव्हते. पण तुम्ही खावा ना, खावा तुम्ही. अहो, आपण तर आत्ताच्या जमान्याचा आहे ना, खावा खावा. नको पोरे, माझं पोट भरलेलं आहे, मला काय चहा नाश्ता नको. बर वहिनी, मी आता निघते, मला उशीर होईल घरी जायला. बरं बाई, असं साधीमध्ये कधीतरी येत जावा, आम्हाला पण बरं वाटतंय. जा ग बाई, जा, मम्मीला गेट पर्यंत सोडून ये जा. ठीक आहे मम्मी, चल. बर मग मी निघते, पाया पडते. अरे अरे, राहू दे राहू दे राहू दे. साडी तर भारी आहे, ब्लाऊज शिवायला टाकते लगेच. अगं असून बाई. हा सासूबाई? अगं आता तुझ्या नंदेचा फोन आला होता, जावाई बापूचा ट्रान्सफर झालाय या शहरामध्ये, मग ती सगळेजणच इथं आलेत राहायला. मग म्हणलं जाऊन भेटूनच यावं त्या सगळ्यांना. मग मी जाते आता. बरं ठीक आहे. आणि दुपारचं जेवण बनवू नको माझं, आता तिकडे चालले तर तिकडे जेवण येईन मी. अहो पण सासूबाई, तुम्ही तर लेकीच्या घरी चाललेत ना, मग असं रिकामी हाताने जाणार? मग काय घेऊन जाऊ? अहो सासूबाई, आता तुम्ही ताईच्या घरी जाताय म्हणल्यावर तुम्हाला ताईसाठी, भाऊसाठी आणि ताईच्या सासूसाठी आहेर घेऊन जावं लागणार ना. आता आधी मध्ये भेटायला जाताना कशाला आहेर घ्यायचा? हा, कुठला सणवार, काय तर बारसं, काय तर लग्न, हे असं काय तर असलं ना तर मग आहेर घ्यावा लागतो. असं सहज भेटायला चालल्यावर कशाला आहेर न्यायचा? अहो सासूबाई, मग माझी मम्मी पण तर आधी मध्येच आली होती ना, थोडीच कुठल्या सणासाठी आली होती, पण तरी पण तिने तुमच्यासाठी आहेर आणलाच होता ना. आणि वरून तुम्हीच म्हणाले होतात ना की हे सगळे आपल्या पूर्वजांची काही परंपरा आहे, ती तर तुम्हाला पण निभावावंच लागणार ना. सासूबाई, मग तुम्ही एक काम करा, ती आता तुम्हाला दिवाळीमध्ये घेतली बघा ती 3000ची साडी, ती काटापदराची छान आहे बघा ती साडी, ती साडी ना तुम्ही ताईच्या सासूसाठी घेऊन जावा, त्या खुश होतील भरपूर.
आणि भाऊला शिवती द्यावी लागेल ना. आता शिलाई तर कपड्याची खूप महाग झाली, 800 रुपये तर शिलाई आहे. मग त्यांना शिलाई द्यावी लागेल. आणि ताईच्या सासूला बांगड्या भरण्यासाठी कमीत कमी एक 100-500 रुपये तर द्यावे लागतील ना. पण तुम्ही 100-500 कशी देणार? अहो आता भाऊला तुम्ही 700-800 रुपये देणार म्हणल्यावर त्यांच्या आईला कमी कसं देणार तुम्ही? ते योग्य नाही वाटत ना. मग तुम्ही एक काम करा, कपडे शिवण्यासाठी 1000 रुपये देऊन टाका भाऊला आणि त्यांच्या आईला ना 1100 रुपये देऊन टाका, म्हणजे सगळं व्यवस्थित होईल. कसं आहे सासूबाई, नेहमी ना मुलापेक्षा जास्ती मान त्याच्या आईला दिला पाहिजे. म्हणून आपण जे पैसे भाऊला शिवतीसाठी देणार ना त्याच्यापेक्षा जास्ती पैसे त्यांच्या आईला दिले पाहिजे बांगड्या भरण्यासाठी, तेव्हा सगळं बरोबर होईल. आणि तुम्हाला ध्यानात तर असेलच की मुलीच्या घरी गेल्यावर कधी पाणी सुद्धा प्यायचं नसतं, त्यामुळे मग तुम्ही जेवण कसं करणार त्यांच्या घरी? तुमचं जेवण मी इथंच बनवते, तिथं अजिबात पाणी सुद्धा पिऊ नका तुम्ही. कसं आहे सासूबाई, ज्या रीती परंपरा तुम्ही माझ्या आईला सांगितल्या होत्या त्या रीती परंपरा तुम्हाला पण तर पाळाव्याच लागतील ना, कारण शेवटी तुम्ही पण तुमच्या मुलीच्या घरी चाललेत म्हणल्यावर तुम्हाला पण ह्या रीती सगळ्या पाळाव्या लागतील. कसं आहे, माझी आई असो किंवा ताईची आई असो, सगळ्यांना तर बरोबरीनं रीती पाळाव्या लागतात. जेव्हा घ्यायची वेळ असते ना तेव्हा नवीन नवीन परंपरा रीती रिवाज सगळं निघतं, आणि जेव्हा द्यायची वेळ असते ना तेव्हा आपण मागं सरकतो. ह्याला रीती रिवाज पाळणं म्हणत नाही, तर ह्याला लुटणं आणि लुबाडणं म्हणतात. हे बघा सासूबाई, हे रीती परंपरा ना आपल्या पूर्वज लोकांनी बनवलेले आहेत, त्यामुळे तुम्ही असं मोडू शकत नाही, तुम्हाला पण रीती पाळाव्याच लागतील. ए सुनबाई सुनबाई थांब, मी काय बोलते माहितीये का की आज जायची काय गरज आहे भेटायला? हा, मी नंतर कधीतरी जाईन भेटायला, आज नको बाई. परंपरेच्या नावाखाली गरीब सुनेच्या आईवडिलांना लुटणं खूप सोपं असतं सासूबाई, पण जेव्हा तुम्ही द्यायची बारी येते ना तेव्हा बरोबर तुमची पावले मागे सरकतात. मग याला रीती परंपरा म्हणावं की ढोंग आणि पाखंड म्हणावं तुमचं?